रक्तदान हे पवित्र दान आहे. रक्त पुरवठा शरीराला वेळेत झाला नाही तर मानवाला आपला जीव गमवावा लागतो. जिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीमार्फत रुग्णांना रक्तदान करण्यात येते. तसेच रक्तदान करण्यासाठी शिबिर आयोजित करून रुग्णांना नवजीवन देण्याचे उत्तम कार्य जिल्हा रुग्णालयामार्फत करण्यात आले असल्याचे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी पालघर येथे केले. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पालघर जिल्हा रुग्णालय येथील रोटरी क्लब ऑफ मुंबई यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या रक्तपेढीचे उद्घाटन झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार राजेंद्र गावित, जिल्हा परिषद पालघरचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर रामदास मराड, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण इनामदार आणि रोटरी क्लबचे सदस्य, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्री गणेश नाईक म्हणाले की कर्तव्य दक्षतेने कोणत्याही प्रकारचा मोठेपणा तसेच गाजावाजा न करता रोटरी क्लब ऑफ मुंबईचे सदस्य काम करतात, याचा मला आनंद आहे. भविष्यामध्ये रोटरी क्लबचे सहकार्य अशाच प्रकारे पालघर जिल्ह्यातील नागरिकांना मिळत राहील असा विश्वास पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. ही रक्तपेढी पालघर जिल्ह्यातील रुग्णांसाठी नवसंजीवनीचे काम करेल. रोटरी क्लब ऑफ मुंबई यांच्यामार्फत रक्तपेढीतून आजपर्यंत दोनशे बावन्न रुग्णांना रक्त पुरवठा करण्यात आला आहे. तसेच पालघर रुग्णालयात रक्तपेढी अंतर्गत एकूण पाच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, असे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. वनमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सुरंगी आणि बकुळी या रोपांची लागवड करण्यात आली. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.